पैगंबराच्या 1500व्या जयंतीनिमित्त सहारा सोशल युथ फाउंडेशनतर्फे खुली चित्रकला स्पर्धा व बक्षीस वितरण संपन्न. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त सहारा सोशल युथ फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने माणिक चौक येथील चांद सुलताना स्कूलमध्ये खुल्या चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. शहर व परिसरातील विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ही स्पर्धा 3 गटांमध्ये घेण्यात आली. गट अ इयत्ता पहिली ते चौथी, विषय गुंबदे खजरा. गट ब इयत्ता पाचवी ते आठवी, विषय खाना ए काबा. गट क इयत्ता नववी ते 12वी, विषय मस्जिदे अक्सा. लहानग्या स्पर्धकांनी विविध रंगसंगती, कल्पकता आणि कलात्मकतेतून आपले विचार प्रभावीपणे मांडले. यामध्ये गट अ प्रथम सय्यद आयशा मुशाहिद, द्वितीय फरदोस खान, तृतीय मुनहाज मोहसिन शेख. गट ब प्रथम फातिमा फायाज, द्वितीय जाकीर जुनेद सय्यद, तृतीय आयशा जाकीर सय्यद. गट क प्रथम शोएब निसार पठाण, द्वितीय रेहान फिरोज शेख, तृतीय अर्शीन आसिफ शेख. या विजेत्या विद्यार्थ्यांना माजी नगरसेवक मुदस्सर शेख व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक शहर अध्यक्ष साहेबान जहागीरदार यांच्या हस्ते रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात सहारा सोशल युथ फाउंडेशन ट्रस्टचे आझिम राजे, राजूभाई जहागीरदार, ॲडव्होकेट अशरफ शेख, तारिक कुरेशी, तनवीर खान, मोहसिन सय्यद, फिरोज शेख, फारुख बागवान, अवेज काझी, आरिफ पठाण, परवेज शेख, नदीम शेख, समद सय्यद, शफी खान आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. पालक व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लहानग्या कलाकारांचे मनोबल वाढवले. सहारा सोशल युथ फाउंडेशनच्या वतीने अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आणि त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळते, असा विश्वास मुदस्सर शेख यांनी व्यक्त केला. तर साहेबान जहागीरदार म्हणाले की या चित्रकलेच्या माध्यमातून समाजातील धार्मिक स्थळाची माहिती होते व विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा उपक्रम कौतुकास्पद असल्याची भावना व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन आझिम राजे यांनी केले.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या ऐतिहासिक ahmednagar शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणारी संघटना म्हणजे सहारा सोशल फाउंडेशन व आझिमभाई राजे यांच्या मार्गदर्शनाखाली जश्न ईद मिलादुन नबी म्हणजे पैगंबर जयंतीच्या निमित्त अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आला. मागच्या आठवड्यामध्ये चांद सुलताना हायस्कूलमध्ये त्यांनी खुली चित्रकला स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेली होती. पैगंबर जयंती यांच्या जयंतीच्या निमित्त अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी आझिम राजे व सहारा फाउंडेशनच्या संपूर्ण टीम, राजूभाई जागीरदार असतील, आवेशभाई असतील, मोसिमभाई असतील, ॲडव्होकेट अशरफ असतील, सर्व टीमने अतिशय त्या कार्यक्रमामध्ये परिश्रम घेतलं आणि यशस्वीपणे त्या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला, त्या त्या परीक्षेमध्ये भाग घेतला आणि खऱ्या अर्थाने आज 4 दिवसानंतर मिसगर लायब्ररी हायस्कूलमध्ये पारितोषिक वितरण या ठिकाणी आपले महानगरपालिकेचे माजी सभापती सन्माननीय मुदस्सर शेख असतील, सर्व मान्यवरच्या उपस्थितीमध्ये आज जेवढे त्यामध्ये भाग घेतलेले लोकांना सर्व पारितोषिक प्रमाणपत्र त्या ठिकाणी वाटण्यात आलं. त्याचप्रमाणे जे पहिला क्रमांक, दुसरा, तिसरा क्रमांक आलेले मुलांना सुद्धा त्या ठिकाणी रोख रक्कम त्या ठिकाणी देण्यात आली. तर सर्वात प्रथम मी आझिम राजे आणि सहारा सोशल फाउंडेशनला मनापासून आभार व्यक्त करतो की आपण भविष्यामध्ये असेच प्रकारचे कार्यक्रम अजून त्या ठिकाणी घेतले पाहिजे. खऱ्या अर्थाने हीच खरी श्रद्धांजली आपण मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांना या ठिकाणी देऊ शकतो, एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ट्रस्टच्या वतीने पैगंबर जयंती यांच्या 1500 वर्ष पूर्ण झाल्या निमित्ताने सहारा फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या चित्रकला रविवारी दिनांक 21 तारखेला घेण्यात आली. त्यानंतर 28 तारखेला या चित्रकलाचे पारितोषिक वितरण समारंभ आज आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मुख्य प्रमुख पाहुणे म्हणून आमचे माजी नगरसेवक मुदस्सर मेंबर, तसेच राष्ट्रवादी अल्पसंख्याकचे साहेबनभाई जागीदार, राजूभाई जागीदार, तारिकभाई कुरेशी, तसेच आमचे सर्व मित्र परिवार यांच्या वतीने एक असा छानसा उपक्रम आज राबवण्यात आला. या पारितोषिक वितरण समारंभामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी असं चांगल्या प्रकारे असा आपली कलाचा प्रकृती दाखवली. त्या निमित्त त्यांना अनेक अनेक प्रकारचे त्यांना बक्षिसं देण्यात आली. या बक्षीस कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, मी त्यांचा सर्वांचा आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमामध्ये ज्यांनी उपस्थित राहिले, ज्यांनी आम्हाला सहकार्य केले, मी सर्वांचाही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.